नमस्कार, आपण बघत आहात Eknath Bargude मोटिवेशनल. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी भारतीय संविधानाविषयी थोडीशी माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, इंग्रजांनी असं म्हटलं होतं की भारतीय लोक आपल्या देशाचं संविधान कधीही तयार करू शकत नाहीत, भारतीय लोक तेवढे परिपक्व नाहीत. आणि म्हणून मग एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये पंडित मोतीलाल नेहरू यांनी संविधानाचा एक मसुदा तयार केला. मात्र हा मसुदा अयोग्य आणि अपूर्ण असा मानला गेला. आणि म्हणून मग एकोणीसशे सेहेचाळीस नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी भारतीय संविधान सभेची स्थापना झाली. मित्रांनो, या संविधान सभेमध्ये जवळजवळ प्रांतांचे आणि संस्थानांचे मिळून तीनशे एकोणनव्वद सदस्य होते मित्रांनो. आणि या सदस्यांपैकी पाच सदस्यांनी एका सदस्याची नेमणूक किंवा एका सदस्याची निवड ही घटना समितीवरती करायची होती. त्यावेळेला पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणाले होते की भारताचं संविधान मी तयार करतो, मात्र ते संविधान तयार करू शकले नाहीत. त्यानंतर मित्रांनो, बॅरिस्टर जयकर आणि बॅरिस्टर सप्रू यांनी देखील भारताचं संविधान तयार करण्यास असमर्थता दर्शवली. आणि म्हणून मग श्रीमान नारायणजी अग्रवाल यांनी एक संविधान तयार करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते संविधान पूर्ण पूर्णपणे गांधीवादी स्वरूपाचं होतं, त्यामुळे ते स्वीकारलं गेलं नाही. एवढा सगळा प्रयास केल्यानंतर मग पंडित जवाहरलाल नेहरू यांचा मानस होता की भारताचं संविधान तयार करण्यासाठी ऑस्ट्रियाचे घटनातज्ञ जेनिंग यांना बोलवावं. आणि तशा प्रकारचं कॉन्टॅक्ट जेनिंग यांशी केल्यावर जेनिंग यांनी स्पष्ट सांगितलं की तुमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा कायदे पंडित असताना तुम्ही मला कशाला पाचारण करता, तुम्ही भारतीय घटना लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोलवा. आणि मित्रांनो, अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घटनेवरती जाण्याचा मार्ग सुकर झाला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मसुदा समितीवरती निवड झाली आणि त्या दिवशी त्यांना मसुदा समितीचं अध्यक्ष देखील बनवलं गेलं. मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एवढ्या कालावधीमध्ये मसुदा समितीचं कामकाज चाललं. जवळजवळ एकशे एकेचाळीस दिवसामध्ये, अवघ्या एकशे एकेचाळीस दिवसामध्ये मसुदा समितीने भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भारताचं संविधान तयार करण्यासाठी साधारणपणे एक हजार ब्याऐंशी दिवस म्हणजेच आपण ज्याला बोलतो दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका प्रदीर्घ कालावधी लागला होता. त्याच्यानंतर मित्रांनो माहिती आहे की आपल्याला याच्यावरती हा जो मसुदा तयार केला गेला या मसुद्याची तीन वाचनं करण्यात आली. यापैकी जे पहिलं वाचन आहे मित्रांनो हे चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी मसुदा तयार केला गेला आणि त्याच्यानंतर पहिलं जे वाचन केलं गेलं हे चार नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवसामध्ये आलं. मित्रांनो याच्यावरती काही दुरुस्त्या सुचवण्यात आल्या, या दुरुस्त्यानंतर पूर्ण करण्यात आल्या. त्याच्यानंतर मसुद्याचं जे दुसरं वाचन आहे हे मसुद्याचं दुसरं वाचन साधारणपणे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास एवढा प्रदीर्घ कालावधी चाललं. आणि मित्रांनो जवळजवळ या कालावधीमध्ये जवळजवळ सात हजारपेक्षा जास्त दुरुस्त्या सुचवण्यात आल्या होत्या. पैकी जवळजवळ दोन हजार चारशे दुरुस्त्यांवरती प्रत्यक्ष विचार करण्याला प्रत्यक्ष कारवाई करण्यात आली किंवा दुरुस्त्या करण्यात आल्या. आणि त्यानंतर जे तिसरं वाचन आपण ज्याला अंतिम वाचन बोलतो हे मित्रांनो चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या कालावधीत झालं. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या संविधानाचा मसुदा किंवा आपल्या भारताचं संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी स्वीकारलं गेलं. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी या मसुद्यावरती किंवा संविधानावरती स्वाक्षरी केली. त्याचवेळी मित्रांनो या अधिवेशनामध्ये जवळजवळ दोनशे नव्याण्णव सदस्य, मित्रांनो सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की संविधान सभेमध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, मात्र याच दरम्यान पाकिस्तान वेगळा झाला, भारताची फाळणी झाली, त्यामुळे काही सदस्य आपोआप पाकिस्तानमध्ये गेले आणि मग त्यानंतर घटना समितीमध्ये फक्त दोनशे नव्याण्णव सदस्य उरले होते. या दोनशे नव्याण्णव सदस्यापैकी जवळजवळ दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी या घटना समितीवरती किंवा या भारताच्या घटनेवरती या संविधानावरती स्वाक्षऱ्या केल्या. आणि अशा प्रकारे मित्रांनो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी आपलं संविधान स्वीकारलं गेलं आणि म्हणून या दिवसाला आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. त्या